KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा.
सरकारने लाडक्या बहिणीला सावरले, मात्र लाडक्या मायबापाला विसरले. पाच सहा महिन्यापासून पगारच होईना साहेब, निराधाराचा आधार हरपला. वृद्धांचा तहसील बँकेकडे पगारीसाठी चकरा. उमरगा, तारीख आठ. सरकारने लाडक्या बहिणीच्या संसाराला सावरले, मात्र लाडक्या मायबापाला विसरल्याची परिस्थिती सध्या निर्माण झाली असल्याचे दिसून येते. कारण चार पाच महिन्यापासून केंद्र व राज्य शासनाच्या विविध योजनेतून वृद्धांना अर्थात ज्येष्ठ नागरिकांना पगारच झाला नाही. त्यामुळे वृद्ध नागरिक बँक आणि तहसील चकरा मारत आहेत. नवनवीन तंत्रज्ञानाच्या फंद्यात अडाणी मायबाप अडकले आहेत आणि या फंद्यातून समजूतदार अधिकारी त्यांना बाहेर काढण्यासाठी असमर्थ ठरले असल्याचे चित्र दिसून येते. ई आधार सक्ती, आधाराला मोबाईल लिंक या तांत्रिक गोष्टी समजूतदार व्यक्तींना सोप्या आहेत, मात्र अडाणी व्यक्ती मात्र यात होरपळून चालला आहे. चालता येत जरी नसले तरी हाताने काठी टेकवत फरफटत बँका आणि तहसील कार्यालयाच्या चकरा मारत आहेत. सुशिक्षित दलाल डोमकावळ्यांना पोळी शेकून घेण्यासाठी मात्र या तंत्रज्ञानाचा फायदा नक्की दिसून येते, अशी चर्चा नागरिकातून जोर धरली आहे. वृद्धांचा तहसील बँकेकडे पगारीसाठी चकरा मारत आहेत. पाच सहा महिन्यापासून पगारच होईना साहेब म्हणून गाऱ्हाणं घालत आहेत. एकंदरीत लाडक्या बहिणीचा संसार सावरण्यासाठी निराधाराचा आधार हरपला असे प्रश्नही नागरिकातून केले जात आहेत.
का- पगार ये नाही मा साहेब, माझी पगार येणार गेली दोन चार महिने, चार महिने झालं पगार नाही माझी. माय अं, जावा तहसीलला म्हणजे आता आलते धाडून दिलते लेकीला, चाला ये ना मला मा. सगळे गेल्या तर एकलीच हवे माम्या तुरुरी गाव. हं.
चार महिन्यापासून नाही पगार?
नाही मा.
बँकेत गेलतो काय?
गेलते दोनदा चारदा, आल नाही. जावा तहसीलला जावा म्हणाले आता.
कुठं जावं म्हणले?
तहसीलला जावा.
तहसीलला गेल्यावर काय म्हणतात?
तिथे जाऊन बघा, ते दाखवा पासबुक, हे आधार कार्ड दाखवा.
बँकेत बघा म्हणतात.
हा म्हणते तर.
आधार कार्ड आहे का तुमचं?
आणले होय मा.
चार महिन्यात पगार कोणतं गाव म्हणलं तुमचं?
नाही मा, नाही. तुरुरी, तुरुरी. हा, तुरुरी मा.
हॅलो साहेब, हो का सहा महिने झालं पगार नाही का नाही हो साहेब. अपडेट करा म्हणल्यावर अपडेट केलं, आधार लिंक केल्या म्हणल्यावर ते केलं. अजून आता आधार शिडिंग नाही म्हणतात बघा, ते बी करून आले.
बँकेत गेलतो का?
बँकेत गेलते बघा.
काय म्हणते बँकेत?
बँकेत गेल्यावर आता जा म्हणे, तहसीलमध्ये जा म्हणले मला.
तहसीलमध्ये काय म्हणतात?
आता जे तहसीलमध्ये आल्यावर तिथं म्हणतात की आधार शिडिंग नाही तुमची म्हणतात तेव्हा. हं. आता सहा महिने झाले हिंडू लागले बघा मी.
सहा महिने झाले.
हा.
गावात तुमचं?
ही उमरगा आहे, जकापूर. हा.
सहा महिन्यापासून पगार नाही?
नाही, दिवाळीपासून नाही बघा. दिवाळीला एकदा झालेली तेव्हापासून नाही.
त्याच्यानंतर पगार नाही?
नाही नाही. तिकडे गेलं का तिकडे, तिकडेच गेलं का इकडे जा म्हणतात बघा हो साहेब.
बँकेतून
हा, असं बघा, हेलपाट्या चालू आहेत. तेच केलं नाहीत म्हणते तर का का आम्ही हा आम्ही लिहणार का वाचणार, आम्हाला का कळणार साहेब सांगा. आमच्या जमान्यात नव्हतंच ती आणि काय.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा.